महाराज हो, आपल्या लाडाचे वैभव भाऊ आणि आकाश भाऊ म्हटले बाबा यांनी वीस रुपये दिले म्हटले बाबा.
वय भाऊ आहा, माझा सवाल झाला म्हणते बाबा.
यांचा सवाल त्या मैत्रिणीला बाबा, जुनी मैत्री यांचं सांगणं असं महाराज
बरोबर. नवरी येणार बाबा एवढं.
म्हणून महाराज हो, यांच्या मैत्रीचा विषय काय म्हटले बाबा.
आहा,
आपल्या लाडाचे संतोष भाऊ हो, वैभव भाऊ आणि आकाश भाऊ लहानपणापासून ते एका शाळेमध्ये शिकले.
बर, लहानचे मोठे झाले म्हणते बाबा.
लहानाचे मोठे झाले, एकामेकाच्या दुःखा सुखा दुःखामध्ये साथ दिली बाबा आणि वेळोवेळी एकमेकाला मदत करत राहिले.
बरोबर. हॅलो, बर,
आणि अशी मैत्री यांची या दुनियादारीमध्ये अशी मैत्री होणार नाही बाबा.
हो हो, बर, होणार नाही म्हटले बाबा.
एकाला जीव दिला तर दुसऱ्याला सुद्धा देणार.
बरोबर.
आणि एकाला जर एकाच्या डोळ्यामध्ये जर पाणी आलं तर दुसऱ्याच्या डोळ्यामध्ये सुद्धा पाणी येणार.
हा, पाणी येणार म्हटले बाबा.
अशी या तिघांची मैत्री बाबा.
हो,
म्हणून या मैत्रीवरती एक फक्त दोन शब्द काहीतरी सांगायचे बाबा.
हा ना,
म्हणून जेवढे येतात तेवढे दोन शब्द सांगतो.
हा,
या तिघांची जोडी कशी बाबा सांगायला पाहिजे.
कशी मग?
दुःख अडवायला उंबऱ्या सारिका, दुःख अडवायला उंबऱ्या सारिका, मित्र वनव्यामध्ये गारव्या सारिका, मित्र वनव्यामध्ये गारव्या सारिका. दुःख अडवायला उंबऱ्या सारिका, दुःख अडवायला उंबऱ्या सारिका, मित्र वनव्यामध्ये गारव्या सारिका, मित्र वनव्यामध्ये गारव्या सारिका.
मित्रवनामध्ये गाबऱ्यासारखा, मित्रवनामध्ये गाबऱ्यासारखा.
म्हणून महाराज या दुनियादारीच्या मैत्रिणीला कोणाचा नजर ना लागो हा.
ओहो, आहा, नजर लागो ना.
आणि माझं तिघा तिघांना एकच सांगणं वैभव दादा, आकाश दादा आणि संतोष दादा, आजपर्यंत तुम्ही जशी मैत्री जोडून ठेवली तशी तिथून पुढे पण अशीच टिकून ठेवा.
काय? आहा, बर, आहा, ठेवली अशी टिकू द्या.
दादा नो, जीवनामध्ये मित्र पाहिजे, पण मित्र असे ठेवा की जीवाला जीव लावणारे ठेवा.
हो, आहा, ठेवा असं
आल्या आल्या अडचणीला तुम्ही मदत केली पाहिजे ती.
पाहिजे.
जसं त्या आकाश भाऊने आणि त्या वैभव भाऊने सांगितलं, महाराज, आमच्या दुःखामध्ये जो कोणी साथ देत असेल तो आमचा लाडाचा संतोष भाऊ.
आहा, ओ आहा आहा संतोष भाऊ
वेळोवेळी त्यांनी आम्हाला मदत केली.
आहा ओ हो
तसंच दादा, इथून पुढे आम्ही पण त्याला मदत करणार.
असं
फक्त देवाकडे एकच मागणं की आमच्या मैत्रीमध्ये कुठल्याही प्रकारची फाड पडू देऊ नको.
आहा असं आहा
आणि तसंच त्यांचं अजून एक सांगणं, या ठिकाणी नवरीबाई सुद्धा आलेली आहे.
काय असं
त्या नवरीबाईला सांगायचंय, मनीषा ताई तुला एकच सांगणं आमचं, जशी आजपर्यंत आमची मैत्री टिकली तशी इथून पुढे पण आमची मैत्री टिकू दे बाई.
आहा आहा असं मैत्री टिकू दे.
तुमचा संसार सुखाचा होऊ दे.
ओहो
तुमच्या संसारामध्ये आमची कुठलीही हरकत नाही, पण आमच्या मैत्रिणीमध्ये कुठल्याही प्रकारची फाड पडू देऊ नकोस.
असं आहा आहा असं आहा
म्हणून दादा एक चुटका सांगितला, दुःख
असं खडी वायला उंबऱ्या सारा मित्र वनव्यामध्ये गारव्या सारखा.
दादा, गारवा म्हणजे कसा असतो, जर आपण कधी उन्हामध्ये जर चाललो, एका झाडाखाली बसतो आणि गारवा घेतो, तसं मित्र हा असा असतो, आपण जर कधी दुःखी असलो तर दुःखामध्ये सामील होतो आणि आपल्या जीवाला आधार देतो.
अहो कसं ओहो असं कसा आहा ओहो आधार होतो.
दादा, तुला कुठल्या प्रकारचं दुःख आहे मला सांग.
ओ आहा
ज्या वेळेला आपण मित्राला सांगतो आणि तो मित्र फुल ना फुलाची पाकळी आपल्याला मदत करतो, तोच मित्र खरा असतो.
आहा का करतो असं
नाहीतर जगामध्ये मित्र भरपूर आहेत, कामापुरतं जवळ येणार आणि काम झालं का निघून जाणार.
आहा जवळ येणार निघून जाणार.
दादा, जोपर्यंत तुझ्याकडे पैसा अडकाय तोपर्यंत मित्र तुझ्या जवळ राहणार आणि पैसा संपला तर मित्र संपले.
ओ आहा राहणार. बर ऐकलं का कुठले दादा?
म्हणून बाबा दादा, अशी टिकू दे.
हो हो दादा, अरे तुमच्या.